गर्भपातांच्या गोळ्यांचा ओव्हरडोस, अल्पवयीन विद्यार्थिनीचा मृत्यू, शिक्षकाला अटक. यवतमाळ. शिकवणी वर्गातील अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत जवळीकता निर्माण करून शिक्षकाने तिच्यावर अत्याचार केले. यात पीडिता गर्भवती राहिली. शिक्षकाने विद्यार्थिनीला गर्भपातासाठी गोळ्यांचा ओव्हरडोस दिल्याने प्रकृती खालावून विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे घडली. या प्रकरणी आरोपी संदेश गुंडेकर, वय वर्ष सत्तावीस, हल्ली मुक्काम ढाणकी याला पोलिसांनी अटक केली. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथील गुंडेकर कोचिंग क्लासेसच्या संचालक शिक्षकाने आपल्याच शिकवणी वर्गातील एका सोळा वर्षीय विद्यार्थिनीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्याने वारंवार क्लासरूममध्येच तिच्यावर शारीरिक अत्याचार केला. ही घटना एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. पीडिता त्यात चार महिन्यांची गर्भवती राहिली. त्यानंतर शिक्षकाने विद्यार्थिनीला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. गोळ्यांचा डोस अति झाल्याने तिची प्रकृती खालावली. अतिडोसमुळे तिला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. तिची प्रकृती बिघडल्यानंतर तिला उपचारासाठी Pusad येथील लाईफलाईन या खाजगी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर हे गर्भपाताचे प्रकरण असल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ Pusad पोलीस ठाण्यात माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेम केदार यांनी घटनेची माहिती मिळताच तातडीने रुग्णालयात दाखल होत पीडित मुलीचा जबाब नोंदवला. त्यावरून आरोपी शिक्षक संदेश गुंडेकर याच्याविरोधात गुन्हा दाखल केला. दरम्यान मुलीची प्रकृती खालावल्याने तिला पुढील उपचारासाठी नांदेड येथे शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तेथे उपचार सुरू असताना सकाळी मुलीचा मृत्यू झाला. त्यानंतर ढाणकी शहरात प्रचंड खळबळ उडाली. Pusad पोलिसांनी अल्पवयीन विद्यार्थिनीवरील अत्याचाराचा हा गुन्हा बिटरगाव पोलिसांकडे वर्ग केला. शिक्षक संदेश गुंडकर हा मूळचा मराठवाड्यातील रहिवाशी आहे. तो काही वर्षांपासून ढाणकी येथे खाजगी शिकवणी वर्ग चालवत होता. घटनेनंतर तो आपल्या गावी पळून गेला. बिटरगाव पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे त्याला भोकर येथून अटक केली. शिक्षकाविरोधात विविध कलमांसह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद आहे. पुढील तपास ठाणेदार पांडुरंग शिंदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार तपास करत आहेत. या घटनेने ढाणकी शहरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी गुंडेकर शिकवणी वर्गाची सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Dhanki, Umarkhed, Yavatmal.